नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News 24. पाहूयात महत्त्वाची बातमी. वारजे परिसरात दरोडा टाकण्याच्या तयारीत असलेल्या कुख्यात टोळीतील सोनू कपूर सिंग टाक या आरोपीला वारजे पोलिसांनी पाठलाग करत पकडले. ही संपूर्ण कारवाई सीसीटीव्हीत कैद झाली आहे. ही घटना गुरुवारी पहाटे 3 वाजून 55 मिनिटांच्या सुमारास वारजेतील म्हाडा कॉलनीजवळ घडली. टाक गँगच्या सदस्यांनी धारदार शस्त्रांसह जीपने दरोड्याची योजना आखली होती. एका जागरूक नागरिकाने पोलिसांना माहिती दिल्यानंतर पोलिसांनी तात्काळ कारवाई करत घटनास्थळी धाव घेतली. पाठलाग करून सोनू टाकला अटक करण्यात आली. पोलिसांना यश आलंय, तर इतर दोघे फरार झाले असून सोनूकडून 2,50,000 रुपयांची चारचाकी, 3,25,000 रुपयांचे चांदीचे दागिने, 10,000 रुपयांचे घरफोडीचे सामान आणि प्राणघातक हत्यारे असा 5,85,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी पोलीस कर्मचारी शेलार यांनी फिर्याद दिली. सोनू टाक याच्यावर पुणे, हडपसर, नेरूळ, सांगवी, चतुशृंगी, देहूरोड आणि हिंजवडी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हे दाखल आहेत. या प्रकरणी सोनू टाकसह त्याच्या साथीदारांविरोधात वारजे पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक रणजित मोहिते करीत आहेत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या लोकराज्य News 24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.